असं आहे ना की आपल्या मीडियातले काही लोक एका का सुद्धा आलं की मीच पालकमंत्री होणार म्हणजे भुजबळ मी कुठे म्हटलं नाही मी पालकमंत्री होणार किंवा आढावा भेटक किंवा माहिती घेतली त्या कामाची म्हणजे त्या कामाचा मी काही प्रमुख होतो किंवा कुंभमेळा प्रमुख होतो किंवा पालकमंत्री म्हणतो असंही नाही आपल्याला कल्पना आहे की मागे दोन म्हणजे लहानपणापासून मी कु हा कुंभमेळा पाहत आलेलो आहे पण मागच्या दोन कुंभमेळ्यांची जे आहेत कामं करताना मोठ्या प्रमाणावर मी जबाबदारी स्वीकारलेली होती मग ती मुंबई नाशिक रस्ता नाशिक पुणे नाशिक धुळे नाशिक त्र्यंबकेश्वर फ्लायओवर त्याच्यानंतर गोदा मोठी कामं मंदिराची जे आहेत वेगवेगळी जी आहेत सुधारण्याची कामं अशी अनेक कामं जी आहेत आपण ती केली इनर रिंग रोड आउटर रिंग रोड आता या सगळ्या पार्श्वभूमीवर आणखी काय नवीन तिथे होत आहे ते मला समजून घ्यायचं आहे आणि मला काय वाटलं की बा याच्यामध्ये जर काही करता आलं तर बघा तर मी सुचवेन एवढाच त्याचा अर्थ आहे मी काय कुणाला तिथं काय ऑर्डर देण्या देण्यासाठी जात नाही आणि तुम्हाला माहिती आहे की एक मंत्री म्हणून आणि तो एक नाशिकचा मंत्री म्हणून मला तो अधिकार शंभर टक्के आहे त्याच्यासाठी मला पालकमंत्री व्हायला पाहिजे किंवा काय अशातला काही भाग नाही म्हणून मी जातो आहे ते बघ काम कुठपर्यंत आलेलं आहे कुठलं कुठलं काम तुम्ही करणार आहात कुठलं रस्त्याचं काम आहे कुठलं ब्रिजेस तुम्ही करतायत ह्या नदीचं पाणी जे आहे स्वच्छ करण्यासाठी तुम्ही काय करणार आहात ह्या सगळ्या ज्या इतर ज्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत अनेक गोष्टी असतात त्र्यंबकेश्वरला काय काम तुम्ही करणार आहात नाशिकमधले जे रस्ते आहेत आणखीन इतर काही गोष्टी ज्या आहेत ट्रॅफिकचे कसं काय नियोजन आपण करणार आहोत या अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्याचं त्यांनी जे काही आरेखन केलेलं आहे आणि ठरवलेलं आणि ते करू पाहत आहेत त्याची फक्त माहिती घ्यायची आणि आपल्याला काय वाटलं तर त्याचं त्याच्यामध्ये काही सूचना करायच्या आणि त्यातून त्या सूचना स्वी स्वीकारतील किंवा न स्वीकार मी आदेश देणार नाही परंतु मी तिथे आग्रह धरणार आहे कारण मग नंतर नंतर फाई घाई झाली की घाईघाईमध्ये दे वाटेल तशी कामं होतात आणि त्याचा दर्जा जो आहे तो राहत नाही त्यामुळे लवकरात लवकर ही कामं सुरू करावीत आणि मार्गी लावावीत की जेणेकरून चांगल्या क्वालिटीचं काम होईल हे आपण पाहायलाच पाहिजे ना सर या सेक्टरमध्ये स्थानिक जे कंत्राटदार आहेत त्यांची तक्रार आहे की परराज्यातल्या कंपन्या मोठ्या कंपन्यांना कंत्राट दिलं जातं आहे आम्ही कुंभमेळ्याच्या अपेक्षेवर अनेक लोन घेऊन साहित्य घेतलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला डावून परराज्यातल्या कंपन्यांना मोठ्या कंपन्यांना काम दिलं आहे त्यामुळे आमचे नुकसान होत आहे असं पण त्यांनी टेंडर वगैरे निघाले असते ना टेंडर भरायला पाहिजेत ना ते टेंडर भरली आणि तरीसुद्धा त्यांना जे आहे देण्यात आलं नाही तर मग आपल्याला बोट ठेवता येईल बरं तुम्ही इथलेच असल्यामुळे तुमचं टेंडर इतर बाहेरच्या लोकांपेक्षा तुमचं टेंडर कमीच असणार कारण तुमचा सगळा इथे स्टाफ असणार आहे मशिनरी तुमची इथे असणार आहे पण ते, ते तुम्ही काय केलं याची काही मला काही कल्पना नाही त्यांनी मला नाही वाटत की अशी उचलून अशी काही कामं दिली असतील दिले असे दिले असतील तर लोक कोर्टात जातील ताबडतोब मला मला का मला काही कल्पना नाही आहे मी माहिती घेईन पण एक आहेत तुकडे करायला पाहिजे कारण एकच रस्ता एकाच कॉन्ट्रॅक्टरला दिला आणि तो फेल झाला तर काय करणार तुम्ही आणि म्हणून अडीचशे अडीचशे कोटीचे रुपये जसं दिले असेल त्यांनी कामं कुठली दिलीत मला माहीत नाही परंतु त्याच्यावर काय ऑब ऑब्जेक्शन घेता येणार नाही ना परंतु स्थानिक ना का ना तो तो ना आता स्थानिक लोकांना काही काम देणार की नाही का दिलं नाही विचारेल तुमचा मुद्दा आहे तर मी तो पण विचारेल असं ठीक आहे ना म्हणून जे आहेत ना जर चांगले कंत्राटदार त्यांनी निवडले आपल्या नाशिक शहरात जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठे कंत्राटदार आहेत यंद्र है। है। चार्थ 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 की ज्यांच्याकडे प्रचंड प्रमाणावर यंत्रसामुग्री आहे ते अतिशय चांगली क्वालिटीची कामं कमी वेळामध्ये करू शकतात बाहेरचे कोण असतात ते करू शकतील माहीत नाही मला परंतु मी तुमचा मुद्दा जो आहे तो त्याच्यावर चर्चा करीन बावीसशे सत्तर कोटीच्या कामामध्ये रिंग झालेली आहे तर त्याच्या संदर्भामध्ये असं झालं की समजा एक कंत्राटदार एल वन आहे आणि दुसरा एल टू आहे तर दुसरे याच्यात तो एल आहे आणि हा पा, एल एल वनवाला एल टू आहे आणि यांनी काय केलं आहे की एकच टेंडर आहे एका ठिकाणी अपात्र केले आहे दुसऱ्या ठिकाणी पात्र केलेलं आहे मग पात्र अपात्र करताना त्यांनी शॉर्टफॉल बजावला आहे पण मग यांची सगळी रिंग असल्यामुळे ते शॉर्टफॉल त्यांनी कम्प्लायन्सच केलेली नाही हा म्हणजे कार्टेल केलेलं आहे त्या सगळ्या लोकांचं आणि त्याच्यामध्ये दिला असं तुमचा आक्षेप आहे आता ते मुद्दा मांडेल तुमचा आणि तुमच्या मीडियाद्वारे तो त्यांच्या कानावर जातो परंतु मग असं काय असेल तर तुम्हाला इतर मार्ग आहेत तक्रारी त्यांनी करायला पाहिजेत कोर्टात जायला पाहिजे काय आणि मुंबईला जे आहेत प्रत्यक्ष मुख्यमंत्री याच्यावर लक्ष ठेवून आहेत त्यांना सांगितलं पाहिजे ते करता येईल ना याच्यामध्ये जर काही घोटाळे होऊ नये ही अपेक्षा सगळ्यांचीच आहे साहेब साहेबदारांचं तीन दिवसापासून आंदोलन हे सुरू जवळपास नव्वद हजार कोटीहून अधिक पैसे आहेत नाशिकमध्ये तीन दिवस झाले आंदोलन सुरू आहे हे पैसे जे आहेत सगळ्या महाराष्ट्रातील कंत्राटदारांचे ठरलेले आहेत म्हणजे राहिलेले आहेत जवळ जवळ पंच्याऐंशी हजार का नव्वद हजार कोट आणि ते थोडे थोडे पैसे जे आहेत त्यांना मिळत आहेत आता ज्यांचे राहिलेले आहेत ते पुढच्या पुरवणी मागण्यामध्ये त्यांचा असा आरोप आहे की लाडकी पण योजना असेल तर अशा काही योजना येत आहेत जिथे गरज आहे तिथे पैसे खर्च करतात आमचे पैसे आहेत ठीक आहे फक्त लाडके बहीण ही सुद्धा योजना जी आहे ती आता लोकांनी मान्य केलेली आहेत सर्वसामान्य महिलांना भग त्याचा फायदा होतो आहे परंतु एक आहे की त्याच्यामुळे जरा थोडासा ताण जर आला असेल अर्थव्यवस्थेवर तर काही दिवसामध्ये हा ताण कमी होईल साहेब यापूर्वी नाशिक त्रम्बक रस्ता जो आहे तो आपल्या कार्यकाळामध्ये दोन्ही बाजूला सायकल ट्रॅक त्याबरोबर वारकऱ्याला जाण्याचा मार्ग अशा पद्धतीचा प्लॅन होता नंतरच्या काळात काळात तो चार पदरी झाला आता पुन्हा तो सहा पदरी करण्याचा निर्णय होतोय पण यामध्ये आपल्या सूचना असणार आहे की वारकऱ्यांसाठी स्वतंत्र बोलू बोलून आपण त्यांच्याशी हे जर करत असाल काय तर हा मग कारण बाजूला जे आहे ना आणखी सरख्याला तिथे मी पाहिलं मार्ग नव्हता एका ठिकाणी तर एक आश्रम चालला अरे मग मग अशा वेळेला ज्या काही काही गोष्टी फार अडचणीच्या होतात आता मी विचारेन त्यांना काय केलं मला राज, राज ठाकरे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेलेले होते वर्षा निवासस्थानी त्यांची नागरी समस्यांवर त्या ठिकाणी चर्चा झाली अशा स्वरूपाची माहिती समोर आली एका बाजूला उद्धव ठाकरे यांच्यासोबत युतीच्या चर्चा सुरू आहे आणि अशातच ते फडणवीसांच्या भेटीला गेल्यामुळे आणखी वेगळी चर्चा सुरू झाली मुख्यमंत्र्यांच्या भेटीला कुणीही जाऊ शकतो कुणीही नागरिक जाऊ शकतो आणि राज ठाकरेचे नेते आहेत का शरद पवार साहेबसुद्धा जातात ना ते सुद्धा भेटतात काँग्रेसची मंडळीसुद्धा भेट सामाजिक कामासाठी भेटणं काहीही गैर नाही कुणाला ना भेटायचं मग राज्याच्या प्रमुखांनाच भेटणार साहेब ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना या फटका ठाकरे बंधू भाजप देखील आरोप आहे की कुठेतरी आता सक्सेस होणार नाही किंवा निवडणुका जरी लढल्या तरी, तरी। तुमचं मत काय असं आहे की मी लहानपणापासून मुंबईत राहिलो जी माझी माहिती आहे ह्या मुंबईतील वेगळ्या ज्या काही कामगारांच्या एरियाज आहेत त्यांचे जे वेगवेगळे काही नेते आहेत उदाहरणार्थ डॉक एरियामध्ये ज्या आहेत पी डी मिळो त्याच्यानंतर कुलकर्णी साहेब त्याच्यानंतर पिंटू आणि नंतर, नंतर, नंतर मला शेटे असे वेगळे ते त्यांचे आहे माथाडी कामगारामध्ये अण्णासाहेब पाटलांनी पुढाकार घेतला तेच नेते झालेले आहे गिरणी कामगारांमध्ये सुद्धा आपण पाहिलं म्हणजे सगळ्यात अगोदर तर सगळ्यात मोठा प्रथम नेता युनियनचा ते लोखंडे साहेब महात्मा ज्योतिराव फुल्यांचे जे आहे जे सहकारी त्यांनी युनियन सुरू केले पण त्याच्यानंतरच्या काळात मला जी माहिती आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं की कॉम्रेड डांगे साहेब त्यांनी युनियन चालवल्या त्याच्या त्यांच्याबरोबर आंबेकर साहेब काँग्रेस त्यांची युनियन गिरणी कामगारांची का होती दत्ता सामंत त्याच्यामध्ये होते यात आपल्या मंत्रालयातील कर्मचाऱ्यांच्या आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी साहेब आणि इतर काही लोक जे आहेत ते नेते होते तर अशा वेगवेगळ्या वेग भागामध्ये वेगवेगळे नेते जे आहेत काम करत हो होते आणि महानगरपालिकेमध्ये जॉर्ज फर्नांडिस काम करत होते सगळी युनियन्स वगैरे त्यांनी तेच संप वगैरे करा जॉर्ज फर्नांडिसचे साथीदार होते त्यांच्यावर काम करणारे ते होते शरद रावसाहेब ते केल्यानंतर ते नेतृत्व त्यांच्याकडे आलं शरदरावसाहेबांकडे महानगरपालिकेतील आणि शरदरावांचे चिरंजीव जे आहे ते शशांक शरद राव शरदराव शरद वारडे त्याच्यामुळे शशांक राव ते तिथे आले आता हे ज्या सगळे युनियन्स आहेत त्यांना इतर युनियनने तिथे जे आहे शिरकाव करणं अतिशय कठीण जातं कारण रात्रंदिवस ती मंडळी तेच काम करत तिथे असतात आणि ती एक त्यांची परंपरा आहे वर्षानुवर्षाची आता त्यामध्ये जर जा बाकीचे मंडळ ऐन वेळा जर निवडणूक लढवण्यासाठी गेली तर निभाव लागत नाही काढण्याची आहे मला काही माहिती नाही मी ते विचारेल पण मागच्या वेळेला सुद्धा असं वाटलं होतं की आपल्याला मागच्या कुंभमेळामध्ये भारत सरकार काय मदत करेल भारत सरकारकडून कर पैसे आले नाही पण आता ह्या वेळेला सुद्धा आम्ही म्हटलं किंवा त्यांनी मदत करावी मुख्यमंत्री कदाचित केंद्रात जाऊन विनंती करतील पण एकूण काय आहे त्याची मला माहिती नाही ना, ना। म्हणून माहिती घ्यायला जातो मी साहेब राज्य सत्तर हजार कोटींचा जो घोटाळा असल्याचं म्हटलं जात तर सत्तर हजार ती जी कंपनी होती ते त्या कंपनीला तीनशे कोटी रुपये द्यावे असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितले आहे हा राज्य सरकारला मोठा धक्का मानला कारण एसीबीने पण चौकशी केली होती जवळपास तीस हजार पानांचं आरोपपत्र देखील दाखल केले होते त्या कंपनीवर मला काही खरं सांगायचं मला त्याची काही डिटेल माहिती नाही तुम्ही सांगता हायकोर्टाचा काय निकाल असा याची मला काय कल माहिती कल्पनाच नाही माझी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याबद्दल स्वरूपाचं वक्तव्य केलं होतं त्याच्यानंतर सद्भावना शांती रॅली तिथं काढली जाते स्वरूपाचं वक्तव्य केलं जाते वाद के या निमित्ताने माझी या महाराष्ट्रातली सगळ्यांनाच विनंती आहे आणि विशेषतः भजन कीर्तनांमध्ये भक्तिमार्गामध्ये जी मंडळी आहे त्यांना माझं एवढं सांगा की सगळ्याच सा। संतांनी जे आहे संयम शांततेचा मार्ग जे आहे अवलंबण्याचं काम आप आपल्याला त्यांनी शिकवलेलं आहे त्याच मार्गाने गेलं पाहिजे आणि त्याच भाषेमध्ये कुणी आपल्यावर काही जरी करत असेल चूक करत असेल तर ते जे आहे परंपरा संत परंपरा वारकरी परंपरा त्याच भाषेमध्ये आपण बोललं पाहिजे तुमच्या खात्या संबंधी एक प्रश्न आहे राज्यात केंद्र सरकारने केवायसी केले नाही म्हणून अनेकांची खाती रेशन कार्ड बंद केले त्याबरोबर दुसऱ्या बाजूला सहा महिने रेशन उचललं नाही म्हणून बंद केले तर राज्यात एकूण किती बंद होत आहेत आणि काय त्याचा आम्ही आढावा घेतो आहोत हे आहे की ज्या लोकांकडे कार्ड घेण्यासाठी सुद्धा अनेक कारणं असतात कारण हे कार्ड जे वेगवेगळ्या ठिकाणी जे आपल्याला वापरता येतं जसं आधार कार्ड वापरतं तसं परंतु काही लोक जे आहेत ते त्यांना जे आहे पहिल्यांदा एकोणसाठ हजार रुपयाखाली त्यांचं उत्पन्न होतं शहरामध्ये आणि पंचेचाळीस हजार ग्रामीण त्यामुळे ते, ते, ते कार्ड वापरत होते आता त्यांचं था उत्पन्न वाढलं तेसुद्धा ते धान्य घेत नाही पण असं जर पाच सहा महिने जर धान्य घेतलं नाही तर ते शिल्लक राहतं अगोदरच आपल्याला पुरत नाही आहे तो कोटा सगळा भारत सरकारकडून आलेला आणि मग आम्ही तो एक ड्राईव्ह घेतलेला आहे की जे लोक घेत नाही पाच सहा महिने धान्य ती कार्ड जे आहेत रद्द करावेत आणि ज्या लोकांना आवश्यकता खरोखर आहे त्यांना ती वाटावी त्याप्रमाणे आम्ही ती देतो आहोत कारण का नवीन कार्डाची मागणी आहे आणि कोटा काही सरकार वाढवत नाही आम्ही लिहिलं आहे की कोटा वाढवावं पण तो अजून तरी मिळाला नाही तोपर्यंत आम्ही हा मार्ग स्वीकारला आणि खरोखरच आहे ना जर तुम्ही ज्या काही नियम पाळत नसतील किंवा के वाय के सीमध्ये देत नसतील तर मग कसे काय करणार सरकार साहेब सुनेत्रा पवार या संघाच्या शाखेमध्ये गेल्या कंगना राणोत यांच्या घरी त्या गेलेल्या होत्या त्या ठिकाणी बैठक झाली त्या बैठकीमध्ये सामील झालेल्या होत्या त्याच्यामुळे राजकारणामध्ये एक वेगळ्या स्वरूपाची चर्चा आली मी हेही काय वाचलं नाही कुठे तुम्हीच सांगताय कशासाठी गेलं आहे कोण गेलं आणि कुठे गेलं काय मला माहिती नाही काय आता काय कारण होतं ते तर जे मला माहिती नाही त्यांना विचारा ना तुमचे पण पार काउंटर पार्ट जे आहेत ना सगळ्या ठिकाणी आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांनाच विचारायचं पाहिजे हे खरं आहे मंत्रिमंडळामध्येच हा ठराव आणला गेला कारण जे आहे की जो काही एकूण खर्च आहे तो जिल्ह्याच्या शिक्षणावर किती प्रत्येक आमदारला किती द्यायचा रस्त्यावर किती खर्च करा वेगवेगळ्या ज्या काही आपल्या जे कार्यक्रम आहेत त्याच्यासाठी किती खर्च करायचा त्याला थोडंसं जे नियमात बांधण्याचं काम जे आहे त्यामुळे ते होणार आहे पूर्वीसुद्धा होतंच की हे करता येईल हे नाही करता येईल पण आता आणखी त्याच्यामध्ये खोला जाऊन काही मांडणी केलेली आहे पालकमंत्री पद नसल्यामुळे आमदारांपासून खाली सदस्यांपर्यंत कोणाची नेमणूक नाही आहे कोणाला बोलता येत नाही कसली नेमणूक जिल्हा नियोजन समिती पालकमंत्री पद असल्यामुळे नऊ महिन्यापासून बैठक नाही असं आहे की ज्यांचं ज्यांचं काम आहे त्यांनी जायचे कलेक्टर बसलेले आहेत आणि इतर मंत्री पण बसलेले आहेत आपल्याच जिल्ह्यामध्ये किती मंत्री आहेत तीन एक चार मंत्री हां आणि पाचवे महाजन साहेब हां पाच मंत्री आहेत कुणाला भेटा त्यांच्याकडून काही कामं आहेत का कामं काम करून घ्या कामं काय थांबत नाही तो चालूच असतं का कमी जास्त होतं पुढे स्पीड कमी होतो जास्त होतो परंतु आता लोकशाही मार्गाने सगळं व्हावं ही तुमची अपेक्षा काही चूक नाही पण मुख्यमंत्री ठरवतील आता असं आहे ना मी काय म्हणतो त्याच्यापेक्षा आपण उलट काहीतरी लावत जाऊ नका मलाच व्हायचं म्हणून सांगितलं मी त्यावेळेला सांगितलं होतं की मी आमच्या नेत्यांना म्हणजे अजितदादांना आणखीन जे आमचे नेते आहेत बघतात मुख्यमंत्र्यांबरोबर उपमुख्यमंत्री त्यांना मी सांगणार आहे की बाबा आपण रायगडमध्ये एका आपला एक आमदार आहे पण पालकमंत्रीपदासाठी आपण एवढा आग्रह धरतो आहे माझा विरोध नाही तर इकडे आमचे सात आमदार आहेत म्हणजे अर्धे आमदार एकाच पक्षाचे आहेत आपण हे आग्रह धरावा काय आता आम्ही तर तेच सांगणार ना की उपमुख्यमंत्र्यांना की तुम्ही आग्रह धरा शेवटी जे निर्णय मुख्यमंत्री घेतील आता मी काही खासदार नाही त्याच्यामुळे नक्की तिथे काय झालं मी तुम्ही जे वर्तमानपत्रात आलं दाखवलं तर मी ते मी वाचतोय आणि तिथले जे खासदार आहेत ते त्याच्यावर चर्चा करत आहेत आणि ते मला असं वाटतं की आता ते समितीकडे जे आहे ते एकूण प्रकरण पाठवलेलं आहे त्या समितीमध्ये सर्व पक्षाचे खासदार वगैरे असतात तर ते त्याचा डिटेल्ड अभ्यास करून त्याच्यात काही सुधारणा सहित मग ते बिल पुढे आल्यानंतर मग नक्की काय हो आहे ते आपल्याला कळेल धन्यवाद